परळी वैजनाथ येथील वीट दिग्रस मध्ये उपलब्ध. अत्यंत ठणक व मजबूत बांधकामास दर्जेदार व देखणी साईज. तीन चार नऊ परळी वैजनाथ येथील सुप्रसिद्ध बांधकाम वीट दिग्रस येथे मिळण्याचे एकमेव ठिकाण, आर्णी बायपास रोड, दिग्रस. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट तेवीस तीस त्र्याहत्तर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे उद्यापासून पुनश्च अतिक्रमण हटाव मोहीम सुरू होणार. सात ओपन स्पेस मधील जागा नगर परिषद ताब्यात घेणार. दिग्रस शहरातील सुरू असलेली अतिक्रमण हटाव मोहीम छत्रपती शिवाजी महाराज जयंती, गजानन महाराज प्रगट दिन व उखळीवाले बाबा यांचा उर्स शरीफ यामुळे थांबली होती. नगर परिषद दिग्रसचे मुख्याधिकारी अतुल पंत यांनी अतिक्रमण हटाव मोहीम चोवीस फेब्रुवारी पासून पुनश्च सुरू होणार असे सांगितल्याने उद्यापासून अतिक्रमण हटाव मोहीम सुरू होणार आहे. तर अनेक लेआउट धारकांनी नगर परिषदेच्या जागेवर अतिक्रमण करून ती जागा ताब्यात घेतली. अशा शेकडोच्या वर प्रकरणे आहेत. त्यापैकी पहिल्या टप्प्यात सात अतिक्रमित जागा नगर परिषद ताब्यात घेणार आहे, ज्यामध्ये एका शाळेचा परिसर तसेच एका नामवंत हॉस्पिटलने केलेली अतिक्रमित जागा ताब्यात घेण्याच्या हालचाली नगर परिषदेने सुरू केल्या आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.